आगतम स्वागतम सुस्वागतम. आमचे दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे साहेब यांचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा डीपीडीसीचे निमंत्रक सदस्य, सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते किसन भाऊ जाधव. भव्य शिबिर, भव्य शिबिर, भव्य शिबिर. प्रभाग बावीस मध्ये महिला आरोग्य शिबिराचं आयोजन युपीसी सेंटर रामवाडी येथे करण्यात आलं आहे. सकाळी नऊ ते दुपारी पाच पर्यंत या शिबिराचा तमाम जनतेने लाभ घ्यावा असं आवाहन माजी गटनेते किसन भाऊ जाधव, नागेश अण्णा गायकवाड तथा युवा नेते चेतन गायकवाड यांनी केलं आहे. आयोजक इच्छा भगवंताची मित्र परिवार, सोलापूर.
राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा समाजाच्या संदर्भात मागासलेपण ठरवण्यासाठीचं सर्वेक्षण काल थांबवलेलं आहे. अधिकाऱ्यांनी ते परिपत्रक आल्या आल्या गाव सोडायला सुरुवात केली आणि अनेक ठिकाणी सर्वेक्षण अर्धे अधुरे ठेवूनच अधिकारी निघून गेलेले आहेत. म्हणून काही शंका मराठा समाजामध्ये निर्माण झालेल्या आहेत. मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण ठरणं ही प्रक्रिया करणं हे राज्य सरकारचं अत्यंत स्वागतार्ह पाऊल होतं. ज्या ज्या मराठा समाजाला कुणबी नोंदी निघणार नाहीत, सगळ्या सोयऱ्यांमध्ये दूर दूरपर्यंत ज्यांचे नातेसंबंध नाहीत, अशा मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवून आरक्षणाचा लाभ देण्याची ही एक कायदेशीर आणि घटनादत्त प्रक्रिया राज्यानं सुरू केली होती. पण काल अचानक थांबवल्यामुळं आणि मुदतवाढ देणारच नाही, सर्वेक्षणाचा मुदत संपलेली आहे, आता त्याला मुदतवाढ देणारच नाही अशी भूमिका जाहीर केल्यामुळं अर्धे अर्धे जे काही सर्वेक्षण झालेले आहेत त्या संदर्भानं शंका निर्माण झालेल्या आहेत. मराठा समाजामध्ये चिंतेचं वातावरण आहे. म्हणून राज्य सरकारनं त्या मागासवर्ग आयोगाचा डेटा मागासलेपण ठरवण्यासाठीचा पुरेसा आहे किंवा नाही याची खात्री घेऊन अजून काही दिवस जर त्या कार्य म्हणजे आयोगाची मर्यादा वाढवली, कालमर्यादा, आणि पूर्णपणे ऑथेंटिक डाटा तयार जर केला तर ते सगळ्यांच्याच दृष्टीनं चांगला असेल. म्हणून इतके दिवस जर काय आम्ही थांबलेलो असू, अजून काही दिवस राज्यानं घ्यावेत, परंतु योग्य आणि उचित हे कायदेशीर प्रक्रिया पूर्णच करावी, सर्वेक्षण योग्यरीत्या पूर्ण करावं आणि यासाठी आम्ही राज्य सरकारला विनंती करतो. मराठ्यांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये याची काळजी राज्य शासनाने घ्यायची आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.